शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतो, जिल्हा परिषद आरक्षण झालेलाच आहे. अनेक प्रभागामध्ये महिला प्रभाग पडलेले आहे. आरक्षण आदिवासी समाजाला प्रतिनिधित्व मिळायला दिसून येत. अशाच अनुषंगाने जर बघितलं, जिल्हा परिषद 6 प्रभाग आहेत. याच अनुषंगाने सगळे मोर्चेबांधणी करत होते. मात्र तरुणांना संधी याच्यामध्ये पण मिळताना दिसून येत नाही. जे इच्छुक होते मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहेत, त्यांना मात्र धाबे दणाणले दिसून येत आहेत. मूळ मुद्दा असा आहे, सुधा घारे हे सुद्धा खरं तर जिल्हा परिषद अध्यक्ष होण्याची संधी होती, मात्र त्यांचं सुद्धा तिथे जे आहे आदिवासी समाजासाठी वाढ गेलेलं दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की मग संतोष भोईरांची संधी गेलेली दिसून येत आहे. सागर शेळके असतील, भरत भगत असतील, नारायण डामसे असतील, त्यांनाही तिकडे थेट दुसऱ्या प्रभागामधून कदाचित जावं लागेल. मग अशा अनुषंगाने तिकडे भास्कर दिसले असतील, हे सुद्धा सुरेश टोकरे असतील, या सगळ्यांना एकूणच काय हे सगळे जे उमेदवार होते संभव्य, जे दिग्गज होते जिल्हा परिषदेमध्ये जाणं अपेक्षित होते, सागर शेळके असतील, म्हणजे एकूण 7 ते 8 लोकांना जिल्हा परिषदे महिलांचं आरक्षण पडल्यामुळे तसेच आदिवासी समाजाचं आरक्षण पडल्यामुळे या सगळ्या लोकांना बॅकफुटवर जावं लागलं. म्हणजे याच्यामध्ये आपण प्रथम नावं घेऊया, सुधा घारे, संतोष भोईर, सागर शेळके, नारायण डामसे, पुन्हा सुरेश टोकरे, भगवान चंचे, पुन्हा भरत भगत, भास्कर दिसले, राम राणे, म्हणजे यांच्या चिरंजीवला भविष्यामध्ये ऋषिकेशला उभा करण्याची तयारी चालू होती. म्हणजे 7 ते 8, 9, 10 लोक दिग्गज नेते हे झेडपीमध्ये जाऊ शकले असते, मात्र त्यांचा जो आहे याच आरक्षणाने घात केलेला आहे. त्यामुळे दिग्गज नेत्यांची आपण जर बघितलं, या सगळ्यांना आता कुठेतरी मग आपल्या पत्नीला उभा करावं लागेल. काही आदिवासी समाजाचे आरक्षण आहे काही ठिकाणी, मग तिथे आपल्या कार्यकर्त्याला कुणाचं उभं करावं लागणार आहे. पण मात्र या झडपीच्या आरक्षणाने ह्या दिग्गज नेत्यांना घात केला आहे. जर कदाचित याच्यापैकी अनेकांना सभापती होण्याची संधी मिळाली असती, उपाध्यक्ष होण्याची, सुधा खरे यांना जर सर्वसाधारण अध्यक्षपदा पडल्यामुळे जिल्हा परिषद अध्यक्षपद मिळण्याची संधी मिळाली असती. आतापर्यंत लोहकरे आणि टोकरेच आपल्या कर्जत तालुक्यामधून झडपीचे अध्यक्ष होऊन गेलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 2च नेते होऊन गेलेले आहेत. मूळ मुद्दा असा आहे की मग आता या लोकांना आता संधी नाही आहेत, मग आता काही लोक पंचायत समितीमध्ये उभं राहू शकतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पंचायत समितीमध्ये चला, यापैकी काय पंचायत समिती लोक मोर्चेबांधणी करताना आपल्याला दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की झेडपीने घात केला असं म्हणायला काय हरकत नाही आरक्षणाने. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.